ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज विषय घेतला आहे की आपण आपल्या मुलांसाठी किती पळावं, किती करावं याविषयी बोलणार आहोत. आता हा विषय घेण्याचं कारण काय, बरेचसे पालक, बरेचसे आई वडील आपल्याकडे येतात, घरच्या मुलांच्या बाबत तक्रारी सांगतात वगैरे असतात. कारण बरेचसे वयस्कर झालेले मंडळी सांगत असतात की मुलं सांभाळत नाहीत, मुलं लक्ष देत नाहीत, दवाखान्याला नेत नाहीत अथवा दवाखान्यात औषध आणत नाहीत, असं वगैरे वगैरे, त्यांना काम असतं असं तसं काही सांगत म्हणले भानगडी. आज जरा ती गोळ्या घेऊन या म्हणलं तर ते चकडेच म्हणते मला लक्षातच नाही राहिलं. काही काही बऱ्याच अशा काही काही वेगवेगळ्या म्हणजे एकंदरीत दुर्लक्ष करतात. आणि तेही त्यातली जर कोणती मुलं करतात जास्त करून, जे का शिकलेली आहेत, नोकरी करत आहेत, जे आपण त्यांना चांगलं शिकून मोठं केलं आहे, अशी मुलं जास्त करून ताण देतात. काही काही तर सांभाळत पण नाहीत. आता मी सांगायची गरज नाही, ही खूप जणांना माहीत आहे. मग प्रश्न पडतो की आपण ज्याच्यासाठी आपल्या स्वतःच्या काही इच्छा असतात का, प्रत्येक माणसाला काही छंद असतात, जगण्याच्या काही आवडी निवडी असतात, त्या सगळ्या दूर करून बाजूला असं नाही नाही आपण मुलांसाठी करायचे, लेकरांसाठी, आपलं काय आता आपण लेकरासाठीच करायचं, आपण लेकरासाठीच करायचं, हां असं म्हणून म्हणून स्वतःच्या तोंडाला जे एखादी वस्तू खायची आवडली असली तरी टाळतो, नको लेकरांना होईल. काही कपडा घ्यायचा असेल तरी टाळतो, नको काय करायचं आता आपल्याला मुलांचं. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आई वडील मुलांचा विषयी डोक्यात घेऊन आपल्या काही अडचणी असतात, म्हणजे कोणत्या जराच वैयक्तिक काही असतील तरी ते टाळतात आणि त्या मुलांसाठी करण्याचा प्रयत्न करतात ही. चालायचं म्हटलं गाडी नाही, नाही पोरानं गाडी नेली, त्याला पाहिजे होती. पोरगं काय करतंय, डुर्र करून गावातून एक चक्कर मारतंय, गल्ली बोळातून एक मारतंय, आणि हे म्हातारा जातो लांब 2-4 किलोमीटर चालत जातो.
म्हणजे पोरग काहीच करत नाही. आता विचार करा, ह्याच्या पायामध्ये हे आहे, ताकद आहे, त्याला चालण्याची हिंमत आहे, चालायला पाहिजे का नाही? म्हाताऱ्याला चालवतो आणि हा गाडीवर नुसत्या गिरट्या मारून घेतो, तोंडात पुडी घेतो आणि पुचुक पुचुक थुकत थुकत निघाला आहे. हा, म्हणजे विषय काय आहे की तुम्ही लोक, मी तुम्हाला रागावणार आहे थोडक्यात, कारण तुम्ही ह्या मुलांसाठी करतात ना, करा, मी करू नका असं अजिबात म्हणत नाही, सगळ्यांना करा पाहिजे, परंतु तुमच्या जी इच्छा आहेत, तुमच्या काही आवडी निवडी, छंद, काय तुम्हाला जगण्याला काहीतरी एक हे असेल ना, वळण असेल ना, अर्थ असेल, ते सोडून तुम्ही फक्त मुलांसाठीच बघता, स्वतःचं काहीच बघत नाहीत. काम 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 करता आणि काम करून दाम मिळवता आणि दाम त्यांच्यावर खर्च करता, अनावश्यक खर्च करता, तुम्ही गरज नसताना सुद्धा खर्च करता. ह्या ज्या गोष्टीत आता तुम्हाला ऐकायचं न ऐकायचं ही तुमचा प्रश्न आहे. मी तुमच्या बापलेकाच्या, मायलेकीच्या, अगर आईवडील म्हणजे आई मुलांमधल्या प्रेमाच्या मध्ये काही दुरावा निर्माण करत नाहीये. मी फक्त तुम्हाला सांगतो. काय सांगतो की तुम्ही जरूर करा, मुलांसाठी जरूर करा, करू नका असं म्हणतच नाही मी, परंतु तुमचं जीवन सुकर करत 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 करा. तुम्हाला एखादा कपडा आवडतो, म्हणजे काही ड्रेस वगैरे, तर तुम्ही स्वतः ड्रेस चांगला घ्या, चांगला घ्या, काही अडचण नाही. चांगलं खावं वाटतं कुठं जाऊन हॉटेलला तर जरूर खा. काय जी वाटतंय तुम्हाला ते करा, पण नको नको खर्च व्हायला मुलांना द्यायचेत, मुलांचं आता पुढे ही जे चाललंय ना तुमच्या डोक्यातलं, त्यांना बी करा हो, पण तुम्ही तुमचं स्वतः म्हणजे तोंडाला मुंगसं लावून असं आणि त्यांचंच भरती करू नका, जरी तुमचेच असले तरी. का म्हणतोय असं, ही ती तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी टाळून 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 पुढे जाता ना, मुलं मोठे होतात, शिकतात, नोकरी लागतात आणि तुमचं हे जीवन तसंच राहतं. तुमच्या काही इच्छा, कुठं फिरायचं, काय करायचं, सगळं राहून जातं आणि पुन्हा काही करता येत नाही, आपल्या हातात पैसा राहत नाही आणि असलं तरी आपल्याला फिरण्याची तयारी नसते, आपल्यामध्ये ताकद नसते, काही नसतं, करू बी शकत नाहीत. मुलं काही पुन्हा सांभाळत नाही. तुम्ही एवढ्या येणा दिल्या त्यांच्यासाठी, एवढं कष्ट केलंय, परंतु त्यांना त्याचं काही नसते. आमच्यासाठी केलं काय?
केलं काय असं म्हणतात ते, सहज म्हणून जातात. त्याच्यासाठी ही तुम्ही कितीही केलं तरी एक 100रातले 10-5% मुलं असतील चांगले, ती म्हणतील ठीक आहे आमच्या वडिलांनी खूप आमच्यासाठी अगर आमच्या आई आणि सगळं चांगलं केलंय, परंतु सगळेच नाही. मग तुम्ही एवढे येणा देऊन काही करून ते काहीच राहत नाही. तुम्हाला तुमचे छंद सगळ्याला तुम्ही बाजूला सारून फक्त मुलांसाठी करतात आणि शेवटी तुम्हाला काहीच राहत नाही. तुमचं जीवन असंच वाऱ्यावर जातं. फक्त सांगायचंय तात्पर्य की तुमचं जीवन सुखकर करत करत तुमचे छंद, तुमच्या आवडी निवडी या सर्व करत करत जगत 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 मुलांचं बघा. पुढे मुलं तुमचं काही करू देणार नाहीत, तुमचं ऐकणार नाही, तुमच्या छंद तसेच राहतील, सगळं तुमचं तसंच राहील. एका दिवशी गुटकने मरून जाता आणि मग तुमचा आत्मा तसाच भटकत राहील. ज्या तुमच्या छंद काय गोष्टी राहिल्या त्याच्यामध्ये राहील आणि मग दुसऱ्या इतराला बी त्रास देत राहील. त्याच्यामुळं तुमचे सर्व काय तुमच्या आवडीनिवडी आहे ते करत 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 जगत जगत तुमच्या मुलाचं संगोपन चांगल्या प्रकारे करत करतच करा. निव्वळ पळू नका कुत्र्यावानी. जरा बघा, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या, स्वतःचं आरोग्य सांभाळा. उपास वगैरे सगळे गोष्टी जर उपाशी विनाकारण राहू नका, गरजेपुरतं खा जावं. मी सगळ्यांना सांगतो मी की उगाच पळू नका, फक्त चांगलं जगत जगत करा. कारण हे का सांगायचं होतं, माझ्याकडे येतात हो अशा गोष्टी लोक घेऊन, म्हणून मला सांगावं वाटतं की आपलेच माणसं आहेत हे. रात्री फोन एक आलता. रात्री, हो, आता काय झालंय रात्री म्हणजे समजा मी आता समजा ग्रंथ वाचनाला जात होते, त्याच्यामुळे फोन बंद ठेवतो. बऱ्याच जणांना ते पण सांगायचं होतं की फोन बंद ठेवतो. काही वेळा तर तुम्ही लावला असेल तर कदाचित कुणी तर थोडं लक्षात घ्या की ही या टायमिंगमध्ये जरा फोन बंद आहेत, मी जरा वाचन करायला जातो थोडंसं. तर असो, आता जास्त बोलत नाही, हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.